नमस्कार मंडळी.
नमस्कार.
बाळ पेलन झोपलं पा आत्ताच.
झोपतच राहतं बाळ.
झोपतच राहत आहे ना, त्याला दोनच काम आहे.
खायचं, प्यायचं आणि झोपायचं.
हा, आहे का नाही मा?
हा, बरोबर, लेकराचं तेच काम असतं भाऊ.
तर हिला आणि माये सगळ्यांना पाहिले व्हिडिओत आहे ना. तर तिकडं शिवकन्या तिच्या मायरात होती तवा माय व्हिडिओत होती, मधी दिसलीच नाही तू दोन चार दिवस. तर मग सगळे विचारायला लागले ना कुठं गेली म्हणून लानी माय.
मी कामाला जात असते भाऊ.
हा, तर तू बाळाला पाहायला येते की नाही मग रोज?
येते ना, येते ना.
मग सकाळी मालिश करून देते, आंघोळ घालते, पुन्हा आल्यावर येत्या.
हा, सकाळी आंघोळ घालायचं काम तो इकडे.
हा.
हा.
रोज घालता आंघोळ का कधी मधी?
नाही नाही, रोजच.
पण आज ना तिचा ते कोणता वार म्हणते, उपजत वार असं म्हणली माझी मम्मी सकाळी. आज तिला आंघोळ म्हणजे आज जन्म झाला
म्हणजे?
जलमता वार आहे तिचा आज, तर त्याच्यामुळे अजून नाही घातली
हा. तर मग आज दोघी बी आम्ही.
ताजी बुरशी काही? दोघी बुरशाचे.
आज आंघोळ नाही करू.
आय उठ बाई, उठ बाई. <laughs> अरे हसली ना बाई या अशी. हा हा हा, हसली ना तू. बर बर बर. ती काय करू राहिली? पिऊ राहिली आणि वकून टाकू राहिली पहा मंडळी.
आज जर जास्त वकू राहिली.
कशामुळे होतं सांगा कमेंटमध्ये. दुसरा काही त्रास नाही तिला. आणि हो सोन्या, सोन्याची शाळा चालू झाली.
हा. आता मला लय रात्रीच्या वेळेस इतकी झोप येते आणि ही मला झोपूच देत नाही. मम्मी जेवायला असली तर मला तिच्या बसावं लागतं.
किती खोटा बोलतो, रातभर तर झोपत राहतो आणि मला लाता आणत राहतो तू.
नाही, झोपायचे मम्मी जेवायच्या वेळेस.
हाव ना, मग 9-10 वाजता ना, तिथून पुढे तुला जाग राहते का साऱ्या रात मग?
लागती पण 5 वाजता
त्याला वाटतं माझं झोपच टाइम आणि ती मला तिला सांभाळावं लागतं आता.
हा, तुझं जेवाच टाइम काय आहे?
10.
10 आहे, तर मग 10 वाजता नाही का ऐन जेवाच्या टायमाला लेकरू रडतं.
मग ती उठती.
आणि मग ते सांभाळायचं काम सोन्यावर येतं.
हा, मग त्याला तिथं झोका देवाना लागतं, नाही तर मग झोपलेली असली जशी तर बाजूला झोपली, तू तिच्या बाजूला जाऊन झोप, तिच्या बाजूला जाऊन झोपला का असं तिच्या हाता अंगावर हात टाकून झोपतो, ती उठून जाते मग.
बरोबर आहे.
झोप मोड होती. आणखी एक सांगायचंय मला व्हिडिओ मध्ये, आज आम्ही दोघांनी म्हणजे अचानक लक्षात आलं, काय स्वामिनीची आणि माझी रास एक आहे आणि सोनूची पप्पाची आणि सोनूची रास एक आहे.
माझी आणि पप्पाची एक आहे.
अच्छा, आमच्या दोघांची एक आहे आणि तुमच्या दोघीची एक आहे.
तर तुमच्या दोघांचा विचार राहील, त्याच्या दोघीची विचार राहील.
असं राहीन का ते?
हा, असं राहत.
म्हणजे सोनूची मम्मीने मला ज्या जसा त्रास दिले तशी ही बी देईन.
नाही, ती काय नाही
पण ते तो सारखा त्रास नाही देणार ती, आहे ना?
पण सोनूची
तिच्या त्रासात प्रेम राहील.
हा.
लेकीचा मैपेक्षा बापात जास्त जीव राहतो, माहिती का?
राहतो, राहतो, खरंच आहे.
हा मग.
मग तर मोठी माय जायले स्वयंपाक करू राहिली.
ते एक रूम असल्यामुळं इथं पोळ्या केल्या, भाजी केल्या की एकदम गरम होतं आणि धुपण होतं घरामध्ये जरी हा, आणि बाहेर पण पाऊस चालू राहतो तर तिकून खिडकी उघडता येत नाही, म्हणून मग चुलीवर करून आणते ते, आम्हाला ठसका जमत नाही.
ठसका होतो. बरोबर आहे.
एकाच रूममध्ये सगळी परेशानी परेशानी येते.
आता रूम बांधल्यावर मग आता मोकळं चाकळं होईल ना ते.
हा, हिला आहे ना मंडळी, हिला कळतं आजूबाजूला माणूस नसलं की.
तसं नाही सोनू बाप्पा, तिला हात कळतो.
हम्म?
उचलून घेतलं की राहते ती.
छत्री पोरगी ती, छत्री.
छत्री आहे ना, उचलून घेणं पडतं तिला.
लेकराला काही समजत नाही, पण तिला समजतं सारं, कसं घेतलं, कसं ठुलं, काय केलं, आणि हा ऊ करायला लागते लगे.
या पाहता हा, हिला कळलं की मला उचलून घेतलं म्हणून.
मग ती
बंद झालं तिचं हा हो.
असंच आहे मग, दिवसभर बी असंच करते ती.
बरोबर आहे. तर तेवढं ते हे होऊ राहिलं ना, काय म्हणते, उलटी करते ती पिल्यावर, तर ते कशामुळे होतं ते सांगा कमेंटमध्ये.
थंडी नव्हतं.
लावला का तो शोध? आता हिवाळा आहे का?
नाही राव, त्याला वाटलं पाऊस पडला.
नाही ना.
मग थंड वातावरण झालं, त्याच्यामुळे झालं असं. मला नव्हतं माहिती आता, कारण की काल केली ती ना, पण इतक्या वेळेस नाही, आज जरा जास्त केलं त्याच्यामुळे.
तर तुम्हाला माय दाखवतो, हे कुत्रं आहे आमचं. चाल ना मग, आपण भाकर खाऊन घेऊ ना आता.
आता इतकी भांडे घासून घेते ना.
मायना भाकरीन कोरड्यास केलं इकडं चुलीवर.
हा.
भांडे घासते का एवढे?
हा, एवढे भांडे घासते.
बर.
10-5 मिनिटं ये जाईल मग.
आता काय म्हणत्या?
हा.
आणखी एक विषय, त्या म्हणे मला आता तुम्ही गेल्यावर तिकडं म्हणे लोक विचारते का?
हा, की तुमची लानी माय कुठे आहे ना?
हा, असं.
आई म्हणे आता.
विचारते मा, विचारते. आणि तो स्वभाव लय आवडतो सगळ्याला.
मग मी आता आहे ना ह्या टायमाला 10-5 मिनिटं.
10-5 मिनिटं येते म्हणे आता.
व्हिडिओ यासाठी याचं शिंग का बाळासाठी याचा शिंग?
बाळासाठी बी आणि हेडीत बी यासाठी आणि बाळासाठी बी.
अच्छा.
दोन्ही बी काम. हा, कामात काम दोन्ही बी.
एवढं विचारपूस म्हणजे त्याला वाटलं कसं काय विचारलं.
ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगतो, माय अल्लक राहती. मोठी माय माय ते, ही माय अल्लक आहे. आम्ही सगळे पाहिलं आणि एक कट्टीच होतो, या मायनं मला काढून दिलं होतं. <laughs> तिकडं ते जुनं घर आहे ना, आम्ही स्वयंपाक करतो तिथं, आम्ही सगळे एक खट्टी राहायचो. मग हे नवीन घर बांधलं हो, तर मग काय झालं, त्याच्यातून पसारा घेऊन, तीच तिचा पसारा घेऊन आली माई इकडं.
ते मी सांगू खरी गोष्ट?
हा.
दोन सून आहे मला, दोन बसल्या त्या. मी म्हणलं पीठ भिजिलं, एकीला म्हणलं पोळ्या करा, एकीला म्हणलं तू पोळी हे कर बाई भाजी, आणि एकीला पोळ्या कर म्हणलं.
हा.
ते बोललेच नाही मला, गुपचित राहिल्या. मग मला माझ्या मनात राग आला. मग मी काय केलं, भांडे घेतले आणि नव्या घरात येऊन बसले.
आल्लक निघली माय.
हा.
लोक काय करते, माय बापाला आल्लक काढून देते. नाही?
मुलं, हा, लेकन सुना काढून देते.
हा, किंवा त्यांच्यातून बाजूला होते. ये आमची माय तर आमच्यातूनच बाजूला निघून गेली.
मग असं झालं ते.
तर आता माय, वडील माय आणि आजोबा.
हा, आता मी खट्टी.
आजी पण होत्या.
आजी वारल्या आत्ता पाठीमाग.
पण असं काही वाटत नाही आलं की म्हणून, पण मग राहतो.
सगळे एकत्र असल्यासारखेच आहे आम्ही, असं काही नाही.
ते कसं आहे, मायना पहिल्यापासून कारभारपणा करेल. जर ती आता आमच्यात आली, तिला भीती वाटते की माय आजचा कारभारपणा जाईन. <laughs> आहे ना मग?
तसं काही नाही, लेक बराबरीच झालं, कारभार पानं देणंच लागतं. पण
मग येऊन जाय तू आमच्यात राहायला.
जवळ का आपल्याला होतं तवर करायचं.
आमच्यात राहायला ये ना मग तू.
मग येऊ ना नंतर.
नाही, नाही झालं का येणार आहे.
आता ये ना, आता लोक विचारतील ना की दोन दोन लेक असून यायला कोणी सांभाळत नाही.
तसं काही नाही आता.
येऊन जाय तू आमच्यात राहायला मग.
बर.
खरं खरं सांग.
हा का?
व्हिडिओ पुरतं नको म्हणू. तर या नाही वाटत तिला. तर पहा मंडळी, हे बाळ जे आहे ना, तर
हातावरलं झालं आता असं.
बाळाला वाटू राहिलं, ह्यो माया लाया दुया करू राहिला काय कोणू.
एका डोळ्यानं पाहते ती.
हे माय चुगल्या करू राहिला म्हणून सगळ्या फॉलोअर मंडळीकडे, म्हणून ती पाहू राहिली एका डोळ्यानं.
तेव्हा.
हा.
खरंच पाहू राहिली ना ती बी.
हसती लई भारी ती एका देळाचो.
झोपेतच हसती होती.
ती मन कसं हसून टाकते.
आता फक्त त्याला खाली टाकायचाच उशीर आहे, लगेच तिचं रडणं चालू होतं.
हा.
असं तिला तो
बसा हा. तर मायना स्वयंपाक वगैरे करून ठेवले पा. हे पा.
पावसा पाण्याचा लवकरच करून.
भाजी ठुली लगे करून, त्याच्यानंतर याच्यात चपात्या करून ठेवले.
अरे हसली, हसली, हसली.
हसू राहिली?
आता हसली होती. हे बाय बाय.
मधीच हसती ती.
मधीच हसती म्हणजे चुपचाप.
सगळे म्हणून राहिले की बाळाचं नाक सोन्याच्या नाकावानीच आहे. पण सोन्याचं नाक लहानपणी दिसतच नव्हतं मंडळी.
नाही.
हाय ना मा?
तुझ्या नाका, तुझ्यावर आहे ती पोरगी.
कोणावर आहे?
तुपल्यावर आहे.
हा, असं म्हण ना मग. तुझ्यावर, तुझ्यावर काय म्हणते ते म्हणता येत नाही, शुद्ध बोलता येत नाही तर बोलूच नाही.
ती हसू राहिली ती आजी.
ते आपली इथं आधीपासून लई हुशार झाली आता.
तर मोठी माय भांडे घासू राहिली. भांडे घासणं झाले की लगेच जेवण करून घेऊ. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय कर, बाय कर बाबा.
Bye bye.
Bye.
थांब थांब, आपल्या फॅमिलीला बाय बाय करा. बाय.